aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज नवरात्रीचा सातवा दिवस. आज आपण माता कालरात्रीचं स्मरण करतो आणि त्याचा गर्भसंवाद करू. बाळा, कालरात्रीचं रूप काळं, भीतीदायक वाटतं, पण तिच्या त्या रौद्र रूपामध्ये भक्तांचं रक्षण करण्याची शक्ती दडलेली आहे. ती वाईट विचार, भीती आणि अंधार नष्ट करून आपल्याला प्रकाशाकडे नेते. बाळा, जीवनात कधी अडचणी आल्या, संकट आली, भीती वाटली तरी लक्षात ठेव, अंधार कायमचा नसतो. रात्रीनंतर जसा नवा सूर्य उगवतो, तसंच प्रत्येक अडथळ्यानंतर नवा मार्ग नक्की मिळतो. मी रोज तुझ्यासाठी हिची प्रार्थना करते. हे माता कालरात्री, माझ्या बाळाच्या जीवनातून भीती दूर कर. त्याच्या मनात नकारात्मक विचार येऊ देऊ नकोस. त्याला धैर्य, आत्मविश्वास आणि निरोगीपणा दे. त्याच्या मार्गावर नेहमी प्रकाश पसरव. बाळा, तू मोठं झाल्यावर जेव्हा जीवनात अडचणींना सामोरं जाशील, तेव्हा आईचं हे बोलणं आणि कालरात्रीचं सामर्थ्य तुला नक्की आठवेल. तू धैर्याने, निडरपणे पुढे जाशील. माता कालरात्रीचं स्मरण आपल्याला शिकवतं की अंधारानंतर नेहमीच प्रकाश येतो. श्रद्धा आणि धैर्य ठेवून आपण कोणत्याही संकटावर मात करू शकतो. अशा व्हिडिओसाठी aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की प्रेस करा.